नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पौष्टिक असे गव्हाचे पिठाचे लाडू तयार करणार आहोत. याच लाडूला आपण तहान लाडू, भूक लाडू सुद्धा म्हणतो. सध्या मुलांना सुट्टी आहे आणि मुलांच्या छोट्या छोट्या भुकेसाठी तसेच सुट्टीमध्ये आपण प्रवासाला जाणार असाल तर प्रवासामध्ये खायला सुद्धा हे अतिशय पौष्टिक असे हे लाडू गव्हाचे झटपट तयार होतात. आता हे लाडू बनवताना सुरुवातीला आपल्याला काही ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. तर इथे मी काजू, अक्रोड आणि बदाम घेतलेले आहेत. तर आता हे आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे आहेत. तर यामध्ये थोडंसं मी तूप घालते आणि तुपावरती आपल्याला एक दोन ते तीन मिनटं हे ड्रायफ्रूट्स परतायचे आहेत. गॅसची फ्लेम इथे स्लोच ठेवलेली आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हे ड्रायफ्रूट्स छान तळून घ्यायचे आहेत. आणि हे पहा, काजू आणि बदामचा रंग चेंज झालेला आहे. आपले ड्रायफ्रूट छान तळून झालेले आहेत. आता हे काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आता थोडंसं तूप आपण आणखीन घालूया. एक दोन चमचे तूप मी आणखीन घातलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला डिंक तळायचं आहे. तर इथे मी पाव कप एवढं डिंक घेतलेलं आहे. छान बारीक असं डिंक आहे हे. तर आता हे डिंक तळताना आपण दोन बॅचेसमध्ये हे डिंक तळणार आहोत, कारण एकाच वेळेला घातलं तर डिंक छान तळलं जात नाही. हे बघा, इथे आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे डिंक छान फुलू फुलेपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, डिंक छान फुललेलं आहे, छान तळलं गेलेलं आहे. आता ते आपण काढून घेऊया आणि आता पुन्हा या कढईमध्ये आपण थोडंसं तूप घालूया आणि पुन्हा आपण जे बाकीचं उरलेलं डिंक आहे ते आता आपण तळून घेऊया. आता हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला किती तुपाचं प्रमाण लागणार आहे ते तुम्हाला मी शेवटी सांगते की आपल्याला किती तूप लागणार आहे, कारण आपण प्रत्येक इथे जिन्नस आपण तुपावरती भाजणार आहोत, त्यामुळे शेवटी मी तुम्हाला किती तूप लागेल ते सांगणार आहे. हे बघा, आता हे डिंकसुद्धा छान तळून झालेलं आहे आणि आता ह्यामध्ये आपल्याला एक कप एवढं सुकं खोबरं घ्यायचं आहे. तर आता इथे मी डेसिकेटेड सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही आपल्या घरातलं सुकं खोबरं किसूनसुद्धा वापरू शकता. आणि हे आता सुकं खोबरं भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर आपण हलकासा खोबऱ्याचा रंग तांबूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. एक तीन ते चार मिनिटांमध्ये हे पहा, सुकं खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता हे भाजलेलं सुकं खोबरं आपण एका साईडला एका ताटामध्ये आता एक एक जिन्नस काढून घेऊया. तर आता याच कढईमध्ये पुन्हा आपण एक कप एवढं खारीक पावडर घेतलेलं आहे आणि खारीक पावडरसुद्धा आपल्याला स्लो फ्लेमवर इथे भाजून घ्यायची आहे. खारीक पावडर भाजताना सुद्धा आपल्याला ती सतत हलवायची आहे आणि खारीक पावडरचा सुद्धा रंग हलकासा चेंज होईपर्यंत आपल्याला खारीक पावडर इथे भाजायची आहे. आणि हे पहा, खारीक पावडर इथे भाजलेली आहे, रंग तुम्ही पाहू शकता चेंज झालेला आहे. आता ही काढून घेऊया आणि ह्यामध्ये आता आपण अर्धा कप एवढं बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर थोडा तो तुम्ही मिक्सरवर बारीक करून तो वापरू शकता. तर आता हा रवा भाजत असताना आपण ह्यामध्ये थोडंसं तूप घालणार आहोत आणि या तुपावरती आपण हा रवा भाजणार आहोत. साधारण एक दोन चमचे तूप मी हे रवा भाजताना घातलेला आहे. सुरुवातीला एक चमचा घातलेला आहे आणि नंतर पुन्हा थोडंसं घालून हा रवा आपण छान हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपण खमंग असा भाजून घेणार आहोत. आता हा रवा भाजत असताना त्यामध्ये ज्या ज्या गाठी होतात त्यासुद्धा मोडून आपण छान असा स्लो फ्लेमवर हा रवा भाजून घेतलेला आहे आणि हा पहा रवा मस्त भाजून झालेला आहे. आता तो सुद्धा आपण एका ताटामध्ये हा रवा काढून घेऊया. आणि ह्यामध्ये आता आपण अर्धा कप एवढं बेसन घेतलेलं आहे. तर बेसनसुद्धा इथे आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी थोडा हलकासा कढईमध्ये नुसता आधी तो भाजून घेतलेला आहे आणि दोन मिनटं असं नुसतं परतून झाल्यानंतर आता ह्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे, म्हणजे बेसन खूप छान भाजलं जातं. तर इथे एक दोन ते तीन चमचे मी तूप घातलेलं आहे हा बेसन भाजताना. आता जेव्हा तूप आपण घातल्यानंतर त्याच्या लगेच बेसनच्या गाठी तयार होतात, तर त्या आपल्याला गाठी मोडून बेसन छान असं खमंग आपण जसं लाडूला भाजतो त्याप्रमाणे आपल्याला हे बेसन इथे भाजायचं आहे. आता बेसन भाजताना आपल्याला एक पाच ते सात मिनिटं लागलेले आहेत. आपण खमंग असं छान भाजून घेतलेलं आहे बेसन. आणि हे पहा इथे आता खमंग असं बेसन आपलं भाजून झालेलं आहे. बेसनचं भाजल्यानंतर रंग पाहू शकता हलकासा चेंज झालेला आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून थंड करायला ठेवूया. आणि आता याच कढईमध्ये आपण दोन कप एवढं गव्हाचं पीठ आपल्याला भाजायचं आहे. तर गव्हाचं पीठसुद्धा भाजताना आपण सुरुवातीला असं सुकंच भाजून घेणार आहोत. एक पाच मिनटं आपण हे गव्हाचं पीठ सुकं भाजून घेऊया, म्हणजे ते छान लवकर गव्हाचं पीठ भाजलं जातं. आणि आता त्यानंतर मी ह्यामध्ये थोडंसं तूप घालणार आहे. तर एक पाव कप एवढं मी तूप सुरुवातीला घातलेलं आहे. आणि आता हे आपण खमंग असं भाजून घेऊया. आता हे भाजताना ह्यामध्ये आपण तूप घातल्यानंतर लगेच ह्या पिठाच्या गाठी तयार व्हायला सुरुवात होतात. तर त्या गाठी आपल्याला हळूहळू अशा मोडायच्या आहेत आणि पीठ आपल्याला हे इथे छान भाजायचं आहे. तर आता हे पीठ भाजत असताना ह्यामध्ये तुपाचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे. तर आपण ह्यामध्ये अजून दोन ते तीन चमचे एवढं तूप घालूया आणि हे पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया आणि हे छान एकजीव होईपर्यंत आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि हे गव्हाचं पीठ आपल्याला भाजायचं आहे. तर ह्या बघा आता ह्यामध्ये गाठी झालेल्या आहेत, त्या गाठी सर्व आपण मोडायच्या आहेत आणि छान असं एकसारखं हे आता आपण गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. मस्त खमंग असं आपल्याला हे गव्हाचं पीठ इथे भाजायचं आहे. हलकासा त्याचा रंगसुद्धा चेंज होतो, जसं आपण बेसनच्या लाडूला बेसन भाजतो त्याप्रमाणे आपल्याला हे गव्हाचं पीठसुद्धा इथे भाजायचं आहे.
आता हे सर्व जिन्नस आपण मस्त असे तुपावरती छान भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्या लाडूची चव खूपच छान येते. आणि हे पहा, इथे गव्हाचं पीठ आता इथे छान भाजलं गेलेलं आहे, हलकासा ह्याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण हे एका ताटात काढून घेऊया आणि हे सर्व भाजलेले जिन्नस त्याचबरोबर हे आपण ड्रायफ्रूट्ससुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत ते सुद्धा आपण आता ह्यामध्ये घालूया. आणि जे डिंकसुद्धा आपण जे तळून घेतलेलं आहे ते डिंकसुद्धा आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे पहा, इथे आपण डिंकसुद्धा छान मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलेलं आहे. असं एकसारखं बारीक केल्यामुळे लाडूमध्ये डिंक छान मिळून येतं. आणि आता हे सर्व भाजलेले जे जिन्नस आहेत ते आपल्याला एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाजलेल्या सर्व पिठांमध्ये हे खारीक पावडर, सुकं खोबरं, ड्रायफ्रूट्स सगळं एकसारखं छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. हाताने असं एकदम आपण असं छान असं हे मिक्स करून घेतल्यानंतर हे छान बघा मिक्स झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला आता दीड कप एवढं गूळ घालणार आहोत. तर गूळ इथे मी एकदम बारीक सुरीने चिरून घेतलेला आहे. आपण इथे गुळाचा पाक तयार करणार नाही आहोत. आणि स्वादानुसार इथे आता आपण वेलची पावडर घातलेली आहे. तर हे आपण गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, त्यामुळे ते आपण ह्या जे लाडूचं मिश्रण आहे त्या मिश्रणामध्ये आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता गूळ आपण ह्या लाडूच्या मिश्रणामध्ये चांगलं एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे जे लगेचच लाडू वळायचे आहेत, पण लाडू वळताना आधी मुठीने आपण लाडू वळता येत आहेत का ते पाहायचे. तर लाडू वळता येत नसतील तर आपण थोडंसं तूप कोमट करून आपण ह्यावरती घालायचं आहे. तर एक पाव वाटी मी तूप कोमट करून ह्यावरती घातलेलं आहे. आणि आता हे तूप आपण एकसारखं या लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया आणि लगेचच आता आपल्याला ह्याचे लाडू वळायचे आहेत. आता ह्यातलं थोडंसं मिश्रण हातामध्ये घेऊन आपण ह्याचे गोल आकार असे छोटे छोटे लाडू बनवणार आहोत. अगदी झटपट हे लाडू वळता सुद्धा येतात सहज, कारण आपण यामध्ये गुळाचा पाक केलेला नाही आहे, त्यामुळे हे मिश्रण थंडच आहे आणि थंड असल्यामुळे हे जे पटकन असे आपल्याला लाडू वळता येतात आणि हे लाडू चवीला सुद्धा खूप छान लागतात. तुमच्या मुलांना सुद्धा खूप नक्कीच हे आवडतील. तर तुम्ही सुद्धा असे झटपट होणारे पौष्टिक गव्हाच्या पिठाचे लाडू तयार करा. हे बघा, इथे आपले लाडू मस्त असे सगळे बनवून झालेले आहेत. तर आता हे लाडू बनवताना आपल्याला तूप किती लागलेलं आहे, तर ह्या वाटीने आपण मोजून सर्व पिठं घेतली होती, त्याच वाटीने मोजून आपल्याला साधारण दीड ते पाऊण वाटी एवढं हे तूप लागलेलं आहे.
तर हे बघा, मस्त चविष्ट असे पौष्टिक आपले इथे गव्हाच्या पिठाचे लाडू तयार झालेले आहेत. प्रवासासाठी जाणार असाल तर असे लाडू बनवा आणि मस्त प्रवासात हे लाडू खायला खूप छान आहे, भुकेची जाणीव होत नाही, मस्त पोट भरतं. तर तुम्ही सुद्धा असे लाडू बनवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.